आता हे जे पॅटर्न मी तुम्हाला दाखवते आहे ते व्हेरायटी आहे गर्ल्स व्हेरायटी. तुम्ही बघत असेल माझ्याकडे अगदी छोटासा पॅटर्न्स आहे. घरून बिझनेस स्टार्ट करत आहेत तर घराच्या बाहेर आपण हँगिंग अशा प्रकारे करून देतो. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फैशन मध्ये. आणि अजमेरा फैशन मध्ये ना खूप सारे कलेक्शन तुम्हाला भेटत असतात. तुमचा जर विचार झाला असेल की आपण बिझनेस करावा, काहीतरी नवीन वर्षाचा तुमचा मनात विचार आले असते की बाई आपण कपड्यांचा बिझनेस स्टार्ट करू, तर तुमचं स्वागत आहे अजमेरा फैशन मध्ये. तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. का अजमेरा फॅशनशी जोडून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता? त्याचं कारण आहे की अजमेरा फॅशन जे आहे ना हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत आणि हे स्वतः प्रोडक्ट बनवत असतात. नवीन नवीन व्हेरायटीज अशा येत असतात, तर तुम्हाला माहिती मी तुमच्याशी शेअर करत असते. त्याच्यानंतर तुम्हाला हे होलसेल मार्केट येतं आणि एक आहे की तुम्हाला आहे ना एका ठिकाणी सगळी व्हेरायटी भेटून जाते. म्हणजे तुम्हाला साडी अजमेरा फॅशन मधून घ्यायची आहे आणि कुर्ती दुसऱ्या ठिकाणी घ्यायची आहे, मेन्सवेअर दुसऱ्या ठिकाणी घ्यायची आहे, असं कुठंही फिरायची गरज नाही आहे. तुम्हाला एकाच ठिकाणी सगळे काही प्रोडक्ट भेटून जातात. म्हणजे अजमेरा फॅशन मध्ये साडीज पासून तर मेन्सवेअर, किड्सवेअर सगळ्या प्रकारचे लहंगा, गाउन, क्रॉप टॉप, कुर्ती सगळ्या प्रकारची व्हेरायटी तुम्हाला भेटून जाते. तर आजचे जे कलेक्शन आहे तुम्हाला दाखवणार आहे झिरो साइजेस पासून तर पंधरा वर्षापर्यंतचे व्हेरायटीज तुम्हाला भेटून जाते. मग गर्ल्स आणि बॉईज दोघं मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे जे पॅटर्न मी तुम्हाला दाखवते आहे ते व्हेरायटी आहे गर्ल्स व्हेरायटी. त्याच्यानंतर हे म्हणजे बॉर्न बेबीचे कपडे असतात ना, त्यांच्यासाठी आपण दोघांसाठी यूज करू शकतो. हे बघत आहात हे गिफ्ट व्हेरायटी आहे. म्हणजे जेव्हा आपण शॉपमध्ये सगळ्या प्रकारचे पॅटर्न ठेवतोय तर गरजेचं आहे आपण हे गिफ्ट व्हेरायटी ठेवू, कारण गिफ्ट व्हेरायटी ही फटाफट निघून जात असते. आता आपण याच्यामध्ये काय काय ऍड केलंय बघूया. याच्यामध्ये तुम्हाला अगदी सुंदर हा पॅटर्न्स दिला गेला आहे, म्हणजे एक खेळणं दिलं गेलंय, त्याचनंतर कॅप दिली गेली आहे आणि तुम्हाला बॉटम वगैरे सगळं काही याच्यात ऍड आहे. त्याचनंतर अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्ही बघत आहात, याच्यामध्ये तुम्हाला पावडर आहे, साबणाचा बॉक्स आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जॉन्सन बेबीज वगैरे जे पण काही प्रोडक्ट असतात ते सगळे याच्यात ऍड केले गेले आहेत आणि हे सगळे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असतात. त्याचनंतर व्हेरायटीची गोष्ट करू तर आपल्याकडे खूप सारे कलेक्शन आहेत. आधी आपण बघूया बॉईजचे कलेक्शन, कारण हर टाइम आहे ना आपण गर्ल्सचेच व्हेरायटीज बघत असतो. आधी आपण बघूया आज छोटे छोटे बॉईजचे कलेक्शन. तुम्ही बघत असेल माझ्याकडे अगदी छोटासा पॅटर्न्स आहे, अगदी हाफ स्लीव्ह मध्ये. आणि हे जे पॅटर्न असतात ना मित्रांनो, हे गरमी सीझन मध्ये चालणारे असतात, म्हणून अशा प्रकारचे पॅटर्न अगदी छोटे छोटे पॅटर्न आपण ठेवू शकतो आपल्या शॉपमध्ये. झिरो साइजेस पासून तर पंधरा वर्षापर्यंतचे कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे टी शर्टची व्हेरायटी. माझ्याकडे एक टी शर्ट आहे सुंदर आणि बॅक पॅटर्न जो तुम्ही बघत आहात ना अगदी स्टायलिश आहे. त्याचनंतर स्लीव स्लीव पॅटर्न सुद्धा तुम्हाला याच्यात दिला गेला आहे आणि छोटीशी जीन्स याच्यामध्ये शॉर्ट जीन्स ऍड केली गेली आहे. नाईस, खूप छान वाटतोय हा पॅटर्न. जेव्हा आपण लहान बाळाला वेअर करतो ना तर खूप सुंदर हा पॅटर्न वाटत असतो. मला तर ते कपडे बघून खूप म्हणजे आनंद होते, किती छान कपडे आहेत छोट्या बेबीचे. त्याचनंतर तुम्ही बघत आहात अगदी सुंदर हा पॅटर्न आहे माझ्याकडे आणि त्याच्यानंतर छोटीशी पॅन्ट याच्यामध्ये दिली गेली आहे. कलर चार्ट तुम्हाला लाईट पण आहे, डार्क पण आहे, सगळ्या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जात असतात. त्याचनंतर आपण बघूया एक जीन्स आहे सुंदर असं, आणि त्याच्याबरोबर तुम्हाला भेटून जाते ही टी शर्ट. कलर चार्ट मी तुम्हाला दाखवते, सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स पण आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला कलर चार्ट सुद्धा अवेलेबल आहेत. आता पार्टीवेअर कलेक्शनचे जे गोष्ट करू तर ही आहे पार्टीवेअर मध्ये तुम्हाला अगदी सुंदर पॅटर्न्स जीन्स मध्ये. त्याच नंतर तुम्हाला भेटून जाते हे सुंदर कलेक्शन. बघत असतील पार्टीवेअर कलेक्शन आहे, अगदी सुंदर हे जॉकेट स्टाईल पार्टीवेअर मधलं हे तुम्हाला भेटून जातं. वाव, याच्याबरोबर कॅप सुद्धा दिली गेली, छोटीशी कॅप तुम्ही बघत आहात, छोटीशी कॅप तुम्हाला याच्यात भेटून जाते बाळासाठी. त्याच नंतर दुसरं सॅम्पल आपण बघूया, अगदी सुंदर इम्पोर्टेड फॅब्रिक याला म्हटलं जात असतं आणि त्याचबरोबर तुम्हाला हा सुंदर असा प्रिंटेड तुम्हाला शर्ट आहे आणि हे तुम्हाला शर्ट वेगळं सुद्धा वेअर करायचं असेल तर वेअर करू शकतात. हे जॉकेट जे आहे हे तुम्हाला अलगून दिलं गेलेलं आहे, जर का आपल्याला कशाही पॅटर्न वेअर करून आपण जाऊ शकतो किंवा हे पार्टीवेअर पण आहेत आणि लग्न सीझनासाठी सुद्धा मी पॅटर्न आणले तुम्हाला. आता हा जो पॅटर्न आहे बनारसी स्टाईल मध्ये हा तुम्हाला भेटून जातो. जो लुक आहे येलो कलर आणि स्टायलिश पॅटर्न तुम्हाला भेटून जातो, अगदी सुंदर हा स्टायलिश पॅटर्न आहे. त्याचनंतर बेबी पिंक कलर मध्ये अगदी सुंदर हा स्टायलिश पॅटर्न आपल्याला दिला गेलाय बॉटम आणि त्याच्याच बरोबर तुम्हाला दिलं गेलंय सुंदर असा कलेक्शन. बॉईजचं हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. पंधरा वर्षापर्यंतचे सगळे पॅटर्न तुम्हाला इथे भेटून जातात, पण जस्ट मी दाखवते सॅम्पल, कारण एका व्हिडिओमध्ये सगळं काही दाखवणं म्हणजे अनपॉसिबल आहे, म्हणून तुम्हाला जस्ट दाखवते मी सॅम्पल. आता आपण स्टार्ट करूया गर्ल्सची व्हरायटी आपल्याकडे काय काय आहे. आता हा जो तुम्ही पॅटर्न बघत आहात रनिंग बेस वरती आपण यूज करण्यासाठी हा पॅटर्न घेतोय, तो आहे होजेरी मटेरियल मध्ये. वाव, हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. अगदी सॉफ्ट होजेरी हा कपडा तुम्हाला भेटून जातो. सगळे साइजेस तुम्हाला इथे भेटून जातात, झिरो पासून तर पंधरा वर्षापर्यंत सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याकडे आहे. हा भेटून जातो तुम्हाला रिऑन कपड्यामध्ये, म्हणजे हा जो कपडा रिऑन कपडा असतो ना हा थंड कपडा असतो. रिऑन कपड्यामध्ये ला, लाईट कलर पण आहेत, डार्क कलर पण आहेत. आणि जर का पार्टीवेअर कलेक्शन मध्ये आपल्याला हवं असेल, हे जे पॅटर्न असतात ना हे मार्जिन देणारे पॅटर्न असतात आणि लुक वाईज जेव्हा आपण आपल्या शॉपच्या बाहेर किंवा आपल्या घरून बिझनेस स्टार्ट करत आहेत तर घराच्या बाहेर आपण हँगिंग अशा प्रकारे करून देतो तर कस्टमर याच्याने अट्रॅक्ट होत असतात. तुम्ही पॅटर्न बघत आहात ना, याच्यामध्ये खूप सारी व्हरायटीज आहे आपल्याकडे, पण एका व्हिडिओमध्ये दाखवणं अनपॉसिबल आहे, म्हणून जस्ट तुमच्यासाठी आणलंय मी सॅम्पल. हा बेबी पिंक कलर विथ याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण वर्कचं काम ऍड केलं गेलेलं आहे. त्याचनंतर अगदी सुंदर हा मी आपण लग्न वगैरे मध्ये सुद्धा आपण याला वेअर करू शकतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हा पॅटर्न आहे, स्टायलिश याच्यामध्ये पूर्ण वर्क आहे, कोटी स्टाईल याच्यात दिली गेलेली आहे. सायझेस मी तुम्हाला सगळे दाखवते, छोटी साईज पण दाखवते, मोठी सायझेस पण दाखवते. आणि हा काहीतरी युनिक आहे, म्हणजे तुम्हाला या साईडला स्लीव पॅटर्न नाही, ऑफ शोल्डर आहे. त्याचनंतर तुम्हाला हे जो पॅटर्न आहे तुम्हाला अगदी स्टायलिश लॉंग स्लीव आहे विथ जो पॅटर्न तुम्ही बघत आहात अगदी युनिक फ्लेअर स्टाईल तुम्हाला दिले गेले आहे, रिबीन वगैरे तुम्हाला ऍड केले गेले आहे. अशा प्रकारे आपल्याकडे खूप सारे पॅटर्न आहेत, खूप सारी व्हेरायटीज आपल्याला भेटून जाते. कलेक्शन आपल्याकडे खूप सारे आहेत. जरा अजूनही कलेक्शन तुम्हाला बघायचे असेल, बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे. कुठल्याही प्रकारचे तुम्हाला पीडीएफ मागवायचे असतील किड्सवेअर असो, मेन्सवेअर, गाउन, साडी वगैरे, तर तुम्ही पीडीएफ मागू शकता. तर हे किड्सवेअर कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, ही व्हेरायटी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. वेट करेल तुमच्या कमेंटची. भेटूया आणखी सुंदर सुंदर कलेक्शन सोबत. जातोया, नमस्ते.